नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. 45 दिवस पूर्ण आलेले आहे आपल्या फ्लावरच्या प्लॉटला. आपण व्हरायटी ही 60 नावानं केली होती सिजंटाची. आज 45 दिवस पूर्ण होत असताना आपल्याला आपल्या फ्लावरसाठी फुगवणीवरती काम करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्या फ्लावरची साईज झालेली आहे आज 45 दिवसांमध्ये. आपल्याला इथून पुढे 10 दिवस आपल्याला फुगवणीवरती काम करायचं आहे. तर फुगवणीसाठी आपण काय यूज करणार आहे? फुगवणीसाठी आपल्याला ICLची ग्रेड वापरायची आहे 0-60-20. याच्यात आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरस भेटणार आहे, जेणेकरून आपल्या फ्लावरच्या गड्ड्यांची साईज ही लवकर इन्क्रीज होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक 3 दिवसाचा गॅप देऊन आपल्याला एक पोटॅशियम सोनाईट सोडायचं आहे. पोटॅशियम सोनाईटमुळे आपली काय होणार आहे, गड्ड्यांची साईज एकदम मस्त होणार आहे, आपल्या गड्ड्यांना चमक येणार आहे, आपल्या फ्लावरला चमक येणार आहे, गड्डे आपले पांढरे शुभ्र होणार आहे. तर पुढील 10 दिवसाचं नियोजन आपलं हे असं असणार आहे. आणि मी आपल्या शेतकऱ्यांना सर्वांना एक सांगू इच्छितो की अजून फ्लावरचे बाजार खूप चांगले, 10-15 दिवस हे बाजार टिकणार आहे. लवकरात लवकर ह्या ग्रेड वापरून लवकरात लवकर आपल्या फ्लावरची साईज करा आणि मार्केटसाठी पाठवा आणि फ्लावरमधून खूप सारा हा नफा मिळवा.
नजरिया बदल के नजारे बदल दे, खिलाफत के सारे इशारे बदल दे, पैरों पे आके तेरे.